Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अवघ्या 12 तासाच्या आत तोफखाना पोलिसांनी केले दरोड्यातील आरोपी जेरबंद, 4 किलो गांजा हस्तगत. 11 जून रोजी बोलेगाव येथे अविनाश मांडगे यांच्या मोपेड मोटारसायकल वाहनास चार चाकी वाहनाने धडक देऊन त्यांच्याकडील 17,000 रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट आणि 2 लाख रुपये रोख रक्कम हिसकावून चारचाकी वाहनातून पळून गेले होते. सदर घटनेनंतर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रकाश उमाप वयवर्ष 22 राहणार सुडकेमाळा बालिकाश्रम रोड अहमदनगर, प्रतीक सुडके वयवर्ष 23 राहणार सुडकेमाळा अहमदनगर यांनी आपल्या साथीदारांसह केला असल्याची बातमी मिळाल्याने सापळा लावून सदर गुन्ह्यातील आरोपी तुषार मोरे वयवर्ष 22 राहणार नावरा तालुका शिरूर जिल्हा पुणे, बादल राजू बोराडे वयवर्ष 19 राहणार प्रेमदान हडको अहमदनगर, ओमकार कोरेकर वयवर्ष 19 राहणार नावरा कोरेकर वस्ती तालुका शिरूर जिल्हा पुणे, प्रकाश उमाप वयवर्ष 22 राहणार सुडकेमळा, प्रतीक सुडके सुडकेमळा हे होंडा सिटी कार क्रमांक MH 46 AL 6897 सह नगर कल्याण रोडवर मिळून आले. सदर कारची झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे 4.5 किलो वजनाचा गांजा अंमली पदार्थ मिळून आला. त्यावरून तुषार मोरे, बादल बोराडे, ओमकार कोरेकर यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 718/2024 NDPS कायदा कलम 8 क 20 ब क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस उपनिरीक्षक Amol Gaydhani, police head constable 246 Dattatray Jape, police head constable Sunil Shirsat, police head constable Dinesh More, police head constable Ahmad Inamdar, police head constable Bhanudas Khedkar, police head constable Sudhir Khade, police Naik Suraj Wable, police Naik Sandeep Dhamane, police constable Shirish Tarte, police constable Dattatray Kotkar, police constable Balasaheb Bhapse, police constable Sumit Gawali, police constable Satish Tribhuvan, police constable Satish Bhavar यांच्या पथकाने आणि मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू आणि पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.